आपण आलेलो आहे अकलूजमधील आनंदी टेकडी, आनंदी गणेश बघायला. तर आनंदनगरमध्ये छोटीशी एक टेकडी आहे आणि छोटासा घाट चढून वर आलं की टेकडीवरती हे आनंदी गणेश मंदिर आहे. आपण आता तिकडेच चाललेलो आहे. खूप मोठं आणि खूप छान आहे. आवार पण खूप प्रशस्त आहे. आपण बघूयात. एकूण 1.71 हेक्टर क्षेत्र आहे. सगळी झाडी भरपूर लावलेली आहे. अतिशय सुंदर वन केलेलं आहे. आनंदी गणेश, भरपूर झाडं लावलेली आहेत. आंब्याची झाडं आहेत सगळी इकडे. आंबा आणि नारळाची पण झाडं आहेत. खूप सगळा परिसर अतिशय सुंदर आणि शांत रमणीय आहे. गाड्या टेकडीवर वरपर्यंत येत आहेत आणि थोडासा भाग आपल्याला चढून जावा लागतोय. सगळं सपाटच आहे, चढायला काही नाही आहे, फक्त गाडी चढून वर येते आहे, त्यामुळे तोही प्रश्न नाही आहे. औषधी वनस्पती पण सगळ्या लावलेल्या आहेत. हे बघा, तमालपत्र, मिसवॉक, सफरचंद अशी बरीच झाडं लावलेली आहेत. लिंबू, शिरीष, बिब्बा, औषधी वनस्पती पण लावलेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी नावही दिलेली आहेत झाडांना. हे बघा, हिरवा चाफा.
नाही, गणपती इथं लावले म्हणजे तेच आहे ना.
लहान मुलांसाठी खेळणी सुद्धा आहेत. आपण आता मंदिरापाशी आलेलो आहे.
हा, हे काय?
फार काही चालावं लागलं नाही. छोट्या मुलांच्या घसरगुंड्या, झोपाळे, विविध खेळ आहेत. आंब्याला मोहर लागलाय. आनंदी गणेश गणपती मंदिर समोर दिसतंय, सुंदर आहे. खूप मोठा नंदी पण आहे, पण जवळून पाहणार आहोत. अतिशय सुंदर अशा गाई बसलेल्या आहेत इथे.
हा, समोर आलो. उगीच चालायला लागला.
काय कुठे चालल्याशिवाय काय दिसणार नाही ना.
मंदिर आहे. गणेश वेलाची कमान केलेली आहे.
पंढरपूरला जे ते जावं.
आता आपण गणेश मंदिरात जाऊ. सुंदर सुरेख पायऱ्या आहेत. सुरेख संगमरवरी मंदिर आहे. छान संगमरवरी खांब आहेत सगळे.
मोठी घंटा आहे. सगळे खांब अगदी कोरीव आहेत. गणपती आनंदी गणेश, किती सुरेख आणि सुंदर मूर्ती आहे बघा. सुरेख मूर्ती आहे. इकडेही एक मूर्ती आहे. उंदीर वरती खातोय वाटीमध्ये काहीतरी. अशी अतिशय सुरेख कोरीव काम आहे. खूप छान मंदिर आहे. चारी बाजूला सुंदर बाग केलेली आहे मोठीच्या मोठी. लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणी पण चारी बाजूला आहेत, झोपाळे वगैरे. असं अतिशय सुंदर गणेश मंदिर आहे हे. अशा ह्या अकलूजच्या गणेश मंदिरात, आनंदी गणेश मंदिरात खूप छान वाटलं. तुम्ही जर अकलूजला कधी आलात तर ह्या आनंदी गणेश मंदिरला नक्कीच भेट द्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि अकलूजला आल्यावर आनंदी मंदिरात नक्की या.